नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कात्रज बोगद्यात मोठा अपघात, सहा गाड्या एकमेकांवर आदळल्या, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल. पुण्यातील कात्रज भुयारी मार्गावर एक विचित्र अपघात घडलाय. एकापाठोपाठ एक अशा सहा गाड्या एकमेकांना धडकल्याची घटना घडली आहे. यामध्ये एक महिला जखमी झाली आहे. तर या अपघातात एका एस टी बसचाही समावेश आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार सातारा मार्गे पुण्यात येणाऱ्या मुख्य रस्ता असणाऱ्या कात्रज भुयारी मार्गावर नेहमीचीच वर्दळ असते. कधीकधी मोठी वाहतूक कोंडी देखील त्या भुयारी मार्गावर होत असते. मात्र दुपारच्या सुमारास पुण्याकडे येणाऱ्या सहा गाड्या एका पाठोपाठ एक धडकल्या. पुढे असलेली सुमो गाडीने अचानक ब्रेक मारल्याने हा अपघात झाला असल्याचं समजतंय. मात्र सुमो गाडी पुढे असलेल्या दुचाकीस्वाराने अचानक गाडी पुढे कट मारल्यामुळे सुमो गाडीचा चालकाचं नियंत्रण सुटू नये म्हणून गाडीचा ब्रेक मारला अशी माहिती मिळत आहे. परंतु मागून सेम लेनने येणाऱ्या गाड्या एकमेकांना धडकल्यात. अपघातानंतर घटनास्थळी मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी सर्वप्रथम क्रेनच्या साहाय्याने अपघात झालेल्या गाड्या बाजूला काढल्या. वाहतूक सुरळीत करून दिली. जखमी झालेल्या महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. पंचनामा आणि कारवाईचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.